कामगारांचं, सगळ्यांचं सरकार या ठिकाणी काम करते. म्हणून चंद्रकांतनी मागितलेले मगाशी 50 कोटी रुपये हे स्वतःसाठी नाही, या तुमच्या मतदारसंघातल्या तीर्थक्षेत्रासाठी आणि आपल्या मुक्ताई पर्यटन स्थळासाठी. आणि म्हणून मी मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने आपण सगळं हे काम करतोय. त्यांच्या चरणी वंदन आपण सुरुवातीलाच केलंय, त्यामुळे हे 50 कोटी रुपये या पर्यटन स्थळासाठी सरकारच्या वतीने दिले जातील, हाही निर्णय आपण घेऊया. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची तरतूद करून घेऊ. आणि मगाशी आपण बोदवड उपसा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक 2चं टेंडर देखील लवकर काढण्याच्या सूचना मी ताबडतोबीने देतो. आणि म्हणून मगाशी गुलाबराव आपण जे सांगितलं त्या बाबतीत देखील आता तातडीने संबंधित लोकांना सूचना देऊन हे जे दोन्ही पूल जे आहेत याला कुठेही पैसे कमी पडता कामा नये, कारण हे शेवटी लोकाभिमुख लोकांसाठी हे पूल होत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा एवढं सांगेन की हे सरकार आपलं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांचं सर्वसामान्यांच्या विकासासाठी स्थापन झालेलं सरकार आहे. आणि म्हणून लोक म्हणतात सीएम म्हणजे chiefminister, ते जरी खरं असलं तरी माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणूस जेव्हा आपल्या डोक्यात असतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या अडचणी, त्याच्या वेदना, त्याची दुःख आपल्याला कळतात. आणि म्हणून हे सरकार हे लोकांचं आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून चंद्रकांत तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तू संघर्षशील, खरं म्हणजे एक लढवय्या कार्यकर्ता आहे. तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे कायम उभा आहे. धन्यवाद.